नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय सध्या चालू आहे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा. काल देवेंद्र फडणवीस यांनी बऱ्याच ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितलं की मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, मी आरक्षण दिलं, मी आरक्षण दिलं. देवेंद्र फडणवीसांना मला विचारायचं आहे की जर तुम्ही आरक्षण सुरुवातीला दिलं असेल तर मग का टिकणार आरक्षण दिलं नाही? आरक्षणाची सुरुवात ही चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून झाली. अण्णासाहेब स्वतः आमदार असताना त्यावेळेस मागणी केली होती, बाबासाहेब मुख्यमंत्री होते आणि आरक्षण मिळालं नाही म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांनी सूर्य पाहिला नाही आणि स्वतःच्या याच्यामध्ये गोळी मारून घेतली. त्यानंतर बऱ्याच वेळेस मागणी झाली, बरेच मोर्चे निघाले, बरेच आंदोलन निघाले. यानंतर यानंतर बरेच वेळेस मराठा मुख्यमंत्री देखील झाले आणि मराठा मुख्यमंत्र्यांना देखील कधी वाटलं नाही की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, चांगलं दिलं पाहिजे. मग ज्या वेळेस दोन हजार चौदाचं इलेक्शन होतं, इलेक्शनच्या वेळेस नारायण समी राणेची समिती यांच्या वतीनं समिती झाली, यांची समिती झाल्यानंतर त्या सर आघाडी सरकारनं सोळा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं. हे आरक्षण कधी दिलं? दोन हजार चौदाला आरक्षण दिलं आणि चौदा चौदाला इलेक्शन झालं आणि महायुतीचं सरकार आलं, म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार आलं. मग मरा ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस सरकार आलं त्यावेळेस जर मरा आज देवेंद्र फडणवीस सांगतात, बॅनर लावतात आणि मी मराठ्यांना आरक्षण दिलं, मी मराठ्यांना सगळ्या गोष्टी केल्यात, मग देत दिलेलं आरक्षण होतं, मग का टिकवता आलं नाही? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. मग चौदाला दिलेलं आरक्षण लगेच दोन चार महिन्यामध्ये यांनी केतन केतन किरोडकर नावाचा देवेंद्र फडणवीस यांचाच, जसं आज सदावर्ते जसं काम करते तेच किरोडकर, त्याच लेवलचा किरोडकर हे कोर्टात गेले आणि कोर्टात जाऊन मराठा समाजाचं आरक्षण घातलं. मग गेल्या गेल्यानंतर दिलं का? दिलं नाही. राजकारण केलं, फक्त मराठा समाजाचं यांनी राजकारण केलं. मग सोळाला कोपर्डी प्रकरण घडलं, अठ्ठावन्न मोर्चे निघाले, मराठा समाज अन्याय मागत होता, न्याय लवकर मिळाला नाही. मग दोन हजार आठला अठराला एकोणीसला ज्यावेळेस इलेक्शन अठरा इलेक्शन आलं, चौदापासून चार वर्ष संपले, मग काढला मराठ्यांचा खेळ, केलं मराठ्यांचं राजकारण आणि या मराठा समाजाच्या नावावर फक्त आणि फक्त राजकारण या लोकांनी केलं. अठराला थोडं आरक्षण दिलं, एकोणीसला सरकार अजून चेंज झालं. एकोणीसला पाहिलं आपण, एकोणीसला फडणवीस आणि हेच झाले आणि थोडं चेंजेस झालं आणि फडणवीस देव आपलं इकडं उद्धव ठाकरे इकडं आले आणि तेही अजून एक दलिंदर आला, अजून एक कोणतरी मध्ये काडी केली, अजून कोर्टात गेलं, तेही आरक्षण गेलं. मग दोन हजार आता कुठेतरी एकोणीस फेब्रुवारी म्हणजे वीस फेब्रुवारीला दोन हजार चोवीसला अजून आरक्षण दिलं, एस सी बी सी हे दहा टक्के आरक्षण दिलं. म्हणजे आघाडी सरकारनं सोळा दिलं, नंतर तेरा दिलं, नंतर मग दहा टक्के दिलं. अजून आता काय हे अजून आरक्षण गेलं की अजून राजकारण करायचं, मग कोणतरी सात टक्के आरक्षण देत आहे आणि तोंडवरी करून सांगायचं की मी मराठा समाजाला आरक्षण दिले. किती पद चूक आहे, आपण करताय काय? आणि सांगायचं, काल बोलताना फडणवीस म्हणाले की यांना राजकीय आरक्षण पाहिजे. अहो, आम्हाला राजकीयची गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण टिकणारं पाहिजे. आमच्या समाजावर फक्त राजकारण होऊ नये.
आमचे फक्त लोक राजकारणाच्या पुढे पुढे काहीतरी कोपऱ्याला गुळ झाल्यासारखं लावायचं, फायदा करून घ्यायचा आणि विषय संपला. आता देखील दोन हजार चोवीसला जी सत्ता आली या सत्तेमध्ये ई एमचा काही घोटाळा असेल आणि शिंदे साहेबांनी जी मराठा समाजासंदर्भामध्ये जी दाखवली होती, जी सहानुभूती दाखवली होती, यामुळं मराठा समाज फार त्यांच्यावर काही प्रमाणात बऱ्याच खुश होता आणि शिंदे साहेब असतील यांच्यामुळे त्यांना बऱ्याच वेळेस फायदा झाला. परंतु विसरून गेले लोक. त्यांना वाटतं की मी ओबीसी आणि ओबीसी आणि मराठा ज्यावेळेस वाद लावला त्या वादामध्ये मी सक्सेस राहिलो आणि त्याच्या जोरावर सध्या देवेंद्र फडणवीस चालतात आणि मी सक्सेस झालो. ज्यावेळेस इंग्रज होते फोडा आणि राज्य करा तसं मी झालो आणि त्याच उत्साहानं त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस मोठ्या मोठ्यानं बोलत आहेत, सांगत आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब तुमचं फार चुकीचं आहे. तुम्ही जे बोलताय, तुम्ही सांगताय मी एवढं दिलं तेवढं दिलं, अहो फक्त तुम्ही राजकारण केलं हो. तुमचं हे आरक्षण जे आता दिलंय तुम्हाला मागितलं नव्हतं, कोणी मागितलं नव्हतं, कोणी मोर्चे केले नव्हते, कोणी आत्महत्या केली नव्हती, काही केलं नव्हतं. एस सी बी सी आरक्षणाची आता काय गरज होती? S C B C B C C फक्त कॅपिटलमध्ये चेंज केले एकदा. हे आम्ही दोन हजार चौदाला त्या दोन दोन तीन तीन हजार रुपये घालू घालू लाईनला उभा टाकू टाकू प्रमाणपत्र काढले. लगेच चार महिन्याला झाला त्या प्रमाणपत्राचा कचरा झाला. नंतर अजून दोन हजार अठराच्या वेळेस आरक्षण काढलं, त्यावेळेस काढलं, त्यावेळेसही गेलं. दोन हजार चोवीसला लोकांना काढलंच नाही. कशाला मराय काढतील, कशाला काढतील सांगा. अशा प्रकारचं या सामान्य लेकरांचं नुकसान झालं नाही पाहिजे, याची काळजी सरकारनं घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बोलली जाते की बाबा यांना मला सांगा, एखाद्या कॉलेजला फीस आहे दोन दोन लाख रुपये फीस आहे, मग फीस का कमी नाही? एस बी सीमधून हे टिकल काय याची गॅरंटी नाही, विषयच नाही. फीस कमी राहिली पाहिजे, ओबीसी सारखी त्यांना सवलत झाली पाहिजे, सवलत तशी नाही. अशाच प्रकारच्या बऱ्याच अडचणी आहेत. राजकारण घाला चुलीत, आम्हाला राजकारण नकोच, परंतु जर आम्हाला आरक्षण द्यायचं असेल, टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर हा पर्याय आहे. कारण की आज बरेच जण ओबीसीमध्ये गेलेत आणि शक्यतो करणार नाहीत, कारण की गावगाड्यामध्ये राहत असताना एखाद्या जागा ओबीसीला सुटली, एखाद्या माणसाचं जरी ओबीसी जरी सर्टिफिकेट निघालं शक्यतो उभा टाकत नाही, असं होत नाही. परंतु आज तुम्ही जे काही गावागावामध्ये गावगाड्यामध्ये जे वातावरण खराब केलात हे प्रचंड वेगळं वातावरण आहे. असं न करता मराठा समाजाचा जो हक्क मारताय, मला सांगा आज अवकाळी पाऊस आहे, प्रचंड पाऊस आहे, वावरामध्ये कमरेइतकाला पाणी साचलंय, जे ऊस आज कमरेला आले तर ऊस दिसत दिसत नाही. जो ख मुख्य म्हणजे नगदी पीक म्हणून मराठवाड्यात ओळखलं जातं कापूस आहे, कापसाचा सुपडा साफ झालाय, सोयाबीनचं तर वाटोळच झालंय, नदी नाल्याचं पाणी वावरात शिरलंय. हे सगळं सहन करून आमचे बाप, आमचे सगळे बांधव, सगळे आम्ही मुंबईला का आलो? वातावरण एवढं खराब असताना मोठी जीव घेऊन आम्ही का आलो? कशामुळे आलो? त्याचं एकमेव कारण आहे साहेब. आम्हाला कुठल्या राजकारणाची गरज नाही. तुम्ही स्पष्ट काल सांगितलात की यांना राजकारणाचं आरक्षण पाहिजे का? आम्हाला अजिबात राजकारणाची गरज नाही. अरे राजकारण चुलीत गेला. हे आमच्या राजकारणात आमचा काही फायदा केलाच नाही. जर एखादा चांगला राजकारणी असेल तर मराठा असेल त्यांनी तवाच दिला असतं. दोन हजार एकोणीसशे दोनला राजर्षी शाहू महाराज मराठा समाजातून आले होते. त्यावेळेस त्यांनी तरतूद केली की बाबा या सगळ्या जातींना जर सगळ्या सोबत आणायचं असेल तर आरक्षणाची गरज आहे. त्यावेळेस त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला का? स्वतः जातीचा फायदा करून घेतला का? मराठा शब्द फार वेगळा आहे. मराठा समाज खरंच एवढ्या छोट्या माय मानसिकतेचा नाही. अनेक वेळा संधी आली, परंतु सगळं हबाळून आपल्याकडेच घ्यायचं, जसं बऱ्याच राजकारण्यांनी केलं तसं आलं की आपण आपल्याकडेच घ्यायचं, आपलाच फायदा करायचा, दुसरीकडे नुकसान द्यायचं, असं अजिबात मराठा समाज करत नाही. आज एवढी गंभीर परिस्थिती असताना, एवढं सगळं असताना आता फक्त आणि फक्त आपली संतती चांगली निघाली पाहिजे, आमच्या पिढ्या चांगल्या शिकल्या पाहिजे. आणि एकदा जर एक पिढी जर शिकली ना, मोठी झाली तर सात पिढ्या चांगल्या राहतात म्हणतात. यासाठी जे आजची जी लोकं गेलेत, आजचे जे मराठा बांधव गेलेत, जीव मोठी जीव घेऊन गेलेत, कारण की पाण्या पावसाचा मला सांगा थोडंसं बाहेर जावं वाटत नाही, एवढं अवघड आहे. मुंबईसारख्या ठिकाणी ट्रॅक्टरवर जाणं, काही जण सायकलवर जातात, काही जण मोटरसायकलवर जातात, एवढ्या संख्येनं जाणं. बरेच वयोवृद्ध माणसं गेलेत, बरेच जाता मागेच अटॅकने गेले, बरेच बऱ्याच फार अडचणीचे दिवस आहेत पाटील. फडणवीस साहेब, आम्हाला उत्साह नाही, आम्हाला सहज आम्ही आलो नाहीत, मुंबई बघाय आम्ही आलो नाहीत, आम्ही फक्त आलो आमच्या लेकरांच्या भविष्याचं कल्याण झालं पाहिजे, आमच्या लेकराच्या जीवनाचं कल्याण झालं पाहिजे, यासाठी आम्ही आलो. काही करा, ओबीसीच्या माध्यमातून आरक्षण देण्याचं एकमेव कारण काय की ते आरक्षण दिलेलं टिकलं पाहिजे. नसतं आमच्यासाठी राजकारण राजकारणात आलं की कुठले ते वांदे काढायचे, कुठला जसं आपण इतके दिवस राम मंदिराचा विषय निघत होता, कुठला तरी विषय निघत होता आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळा प्रचार चालत आहे, कुठंतरी वातावरण ढवळायचं आणि असं करायचं. असं न करता यावेळेस न राजकारण करता मुंबईला आलेत, मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय त्यांना घरला पाठवू नका, अन्यथा येणारा काळ वेगळा असेल. त्यामुळे आपण आरक्षण देणं गरजेचं आहे आणि तुम्ही द्याल ही शंभर टक्के अपेक्षा आहे. धन्यवाद.